बघा, जर ए बी बराबर तीनास चार आणि B C बराबर पाचास सात तर ए सीचे गुणोत्तर किती सर? गुणोत्तर प्रमाण या घटकावरील हा प्रश्न इथं लिहा. ए बी आणि सी लिहिले सर. आता ए बीचं गुणोत्तर तीनास चार हे इथं त्यांच्या खाली असं मांडा. हे गुणोत्तर आहे तीनास चार आणि बी सीचं गुणोत्तर आहे पाचास सात. बी आणि सी, बी सीचं गुणोत्तर पाचास सात, बी सीच्या खाली मांडा पाचास सात मांडलं सर. आता इथं रिकामी जागा दिसते, इथं रिकामी जागा दिसते, मग इथं कोणती पदं, कोणती संख्या, कोणते अंक मांडायचे सर? तर हे जे बाजूचा अंक तो इथं मांडायचा. इथं कोणता अंक मांडायचा सर? तर हा बाजूचा अंक मांडायचा, अर्थात चार. आणि याचं करायचं काय? गुणाकार. कशासाठी सर? आपल्याला ए सीचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला, यांचा ह्या पदांचा गुणाकार करा. पाच तिरी पंधरा सर, पाच चोक वीस आणि सात चोक अठ्ठावीस. पंधरास वीसास अठ्ठावीस. यांना जर देता आलं तर संक्षिप्त रूप द्या, पण यांना संक्षिप्त रूप देता येईल अशी कुठलीही संख्या नाही. मग पंधरास वीसास अठ्ठावीस हे गुणोत्तर आहे ए बी सीचं. प्रश्नामध्ये ए सीचं गुणोत्तर किती असा प्रश्न केला, ए आणि सी इथं पुन्हा लिहा. काय आहे ए सीचं गुणोत्तर? एचं आहे पंधरा सर आणि सीचं आहे अठ्ठावीस, म्हणजे पंधरास अठ्ठावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.